हाय, मी सोनल तुम्हा सर्वांचे आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये ना सहर्ष स्वागत करते. आशा करते तुम्ही सगळेजण मस्त मजेत आणि आनंदी असताल. आजचा आपला हा व्हिडिओ एका नवीन विषयावर आहे. इथे ना माझं डेलीचं रुटीन दाखवलं आहे किंवा ना माझं कोणती रेसिपी का किंवा ना माझ्या पार्थची मध्ये मध्ये लुडबुड आहे. आजचा हा व्हिडिओ एका नवीन विषयावर आहे. आशा करते तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघताल. खरं तर हा माझा फर्स्ट टाईम आहे की मी camera face करत आहे. माझं यूट्यूब चॅनल चालू करून मला 4 महिने पूर्ण होऊन गेलेत आणि भरपूर वेळा असं वाटलं की आपण फेस टू फेस आपल्या ऑडियन्ससोबत कनेक्ट व्हावं किंवा आपल्या सबस्क्रायबरसोबत कनेक्ट व्हावं, पण मला टाईम पण भेटत नव्हता आणि खरं तर माझ्याकडे असा टॉपिक पण नव्हता. पण आज माझ्याकडे दोन्ही आहे. तुम्ही बघत असाल मी सध्या आता ऑफिसमध्ये बसलेली आहे आणि ऑफिसमधून मी हा व्हिडिओ शूट करत आहे, कारण मला माहिती आहे घरी गेल्यानंतर मला पार्थमुळे टाईम तर बिलकुल भेटणार नाही आहे. आणि दुसरी मेन गोष्ट, टॉपिक पण असा आहे की तुम्ही टायटल किंवा थंबनेलमध्ये बघितलंच असेल की 2026 आलं आहे. 2025च्या अवघे 4-5 तासच शिल्लक राहिलेत आणि 2025 सरत आहे. खरं तर 2025मध्ये ओव्हरऑल बघितलं तर भारतामध्ये पण अशा काही गोष्टी घडल्या की ज्या घडायला नको होत्या. थोडक्यात फॉर एक्झाम्पल म्हटलं तर अहमदाबादचा विमान अपघात असेल किंवा मग काश्मीरचा हल्ला असेल, ह्या गोष्टी आपल्या हातात नव्हतात. नियती आहे, नियतीमध्ये होतच असतात या सगळ्या गोष्टी. पण प्रत्येकाच्याच लाईफमध्ये असं काही ना काही घडून जात असतं की जे घडायला नको असतं किंवा काही लोकांच्या चांगले पण अनुभव आले असतील 2025मध्ये. माझा असं 50-50% आहे. चांगले पण अनुभव आलेत आणि काही गोष्टी मला शिकवून पण गेल्या आहेत, म्हणजे आणखीन स्ट्रॉंग करून गेल्या थोडक्यात. 2025मध्ये मी खचले तर बिलकुल पण नाही, पण हां स्ट्रॉंग तर नक्की झाले काही गोष्टींमध्ये. तर त्याच मी तुमच्यासोबत थोड्याशा शेअर करणार आहेत. होप सो तुम्ही ॲडजस्ट करताल, कारण मी सध्या ऑफिसमध्ये आहे, खाली प्रोडक्शनला कामं चालू आहेत. थोडाफार बॅकग्राऊंड म्युझिक पण तुम्हाला येत असेल तर ॲडजस्ट करा. चला तर मग आपण माझे 2026चे रिझॉल्युशन बघूयात की मी काय काय रिझॉल्युशन माझ्या स्वतःसाठी सेट केले. रिझॉल्युशन सांगते की मी जे 2025मध्ये केले होते आणि ते माझे सक्सेस झालेत. सगळ्यात पहिलं असं की मला 2000 म्हणजे डिलेवरीनंतर ना माझं वेट खूप गेन झालं होतं, 72 kgपर्यंत गेलं होतं. आणि मग मी 2023 पूर्ण बाळाला दिला होता, 24 पण बाळाला दिलं होतं. मी माझ्या स्वतःकडे लक्ष नव्हतं दिलं एवढं की वेट वाढलं आहे वगैरे, कारण मला पूर्ण टाईम पार्थला द्यायचा होता. पण त्यानंतर मी 2025 जेव्हा येणार होतं ना तेव्हा मी रिझॉल्युशन केलं होतं की ह्या वर्षी आपलं नाही का म्हणजे वेट लूज झालं पाहिजे. पर्टिक्युलर माझं वेट 50-55मध्ये असायचं, तेवढं तरी आलं पाहिजे. पण आता सध्या तेवढं नाही आलं आहे, पण 61-62 तरी झालं आहे 72वरून.
तर हे माझ्यासाठी एक अचिव्हमेंट होती, म्हणजे माझं रिझोल्युशन माझं हे 25मध्ये कंप्लीट झालं आहे. आणि सेकंड असं होतं की मला माझा जॉब परत जॉईन करायचा होता आणि तो पण मी केला. हे दोन रिझोल्युशन माझे 2025मधले व्यवस्थित म्हणजे सक्सीड झालेत असं मला तरी वाटतं आहे. आणि जे नाही झाले ते मी नक्की 2026मध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहेत. पण चला आता त्या अगोदर आपण मी माझे 2026साठी जे रिझोल्युशन फिक्स केलेत, जे की मला पूर्ण करायचे आहेत, ते मी तुमच्यासोबत शेअर करते. त्यामध्ये सगळ्यात पहिलं रिझोल्युशन माझं हे असणार आहे की मी स्वतःला प्रायोरिटी देणार आहे. कारण म्हणजे आत्तापर्यंत ना मी बहुतेक वेळा म्हणजे प्रत्येक वेळीच विचार तसं बघितलं तर प्रत्येक वेळीच मी माझ्यासमोरचे जे असतील त्यांचा पहिले विचार केला आणि मग मी माझ्या स्वतःला प्रायोरिटी दिली आहे. पण आता मी 2026पासून ते नाही करणार आहे. फर्स्ट प्रायोरिटी मी आणि माझा मुलगा असणार आहे आणि मगच बाकीचे असणार आहेत. कारण आपण समोरच्यांना प्रायोरिटी देतो, पण आपण आपला म्हणजे आपला विचार नाही न करता त्यांना प्रायोरिटी देतो, हे त्यांना माहीत नसतं आणि ते आपल्याला तिथपर्यंत गृहीत पकडत नाही. हा अनुभव मला भरपूर वेळेस आणि भरपूर गोष्टींमधून आलेला आहे. तर मला असं वाटतं की पहिली आपल्याला बेस्ट प्रायोरिटी देणं हे म्हणजे एकदम बेस्ट आहे. कारण जेव्हा आपण आपला स्वतःचा विचार करतो तर आपली ग्रोथ पण होते आणि आपल्यामध्ये चेंजेस पण होतात, म्हणजे पॉझिटिव्ह चेंजेस होतात असं मला वाटतं. तर हां, मी पहिली प्रायोरिटी मला देणार आहे. स्वतःवर प्रेम करायला तर शिकले, पण अजून शिकणार आहे. आणि माझ्या स्वतःसाठी ज्या गोष्टी आहेत म्हणजे मी माझ्या स्वतःचे स्वप्न म्हणा किंवा माझ्या बाळासाठी मी बघितलेले स्वप्न म्हणा, माझ्या घरच्यांसाठी बघितलेले स्वप्न म्हणा, ते मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. त्यासाठी फर्स्ट प्रायोरिटी ही माझ्या गोष्टींना असणार आहे आणि मग अदर गोष्टींना असणार आहे. सेकंड रिझॉल्युशन माझं हे असणार आहे की तेच तुम्हाला मगाशी म्हटल्याप्रमाणे की मी अचीव तर वेट लूज अचीव तर केलं आहे, पण मला पाहिजे ते वेटमध्ये मी आलेली नाही आहे अजून. माझं प्रत्येक वेळी वेट हे 50-55 kgपर्यंत असायचं, मला ते तिथपर्यंत आणायचं आहे. तर सेकंड रिझोल्युशन माझं ते असणार आहे. आणि फक्त वेटपुरतंच मर्यादित नाही, आपण जर आपल्या शरीराची काळजी जर घेतली नाही ना, तर खूप त्याचे बॅड इम्पॅक्ट असतात हे मला कळलं आहे. हे मी 2025मध्ये अनुभवलं. कारण म्हणजे वेगवेगळे आजार आपल्याला जडून जातात, जे की म्हणजे सांगण्यासारखे पण नसतात, पण वेगवेगळ्या गोष्टी म्हणजे दररोज आपण फेस करत असतो. मायग्रेन म्हणा, डोकेदुखी म्हणा, हे सगळ्या गोष्टी. तर मी सगळ्यात पहिले ना माझं वेट मेंटेन करणार आहे आणि स्वतःकडे लक्ष देणार आहे, फिटनेसकडे लक्ष देणार आहे. त्यासाठी मग पाहिजे तर एक्सरसाइज, स्वतःसाठी टाईम काढून व्यायाम म्हणा, योगा म्हणा, मेडिटेशन म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी मी करणार आहे. आणि म्हणजे मी ते करतेच, पण आता मी आवर्जून त्या करणार आहे. म्हणजे त्याला मी let go नाही करणार आहे. आत्तापर्यंत तर करत होते, म्हणजे जसं टाईम भेटेल तसं करत होते, पण आता नाही. आता त्या गोष्टींसाठी मी टाईम काढणार म्हणजे काढणारच आहे. हे माझं सेकंड रिझॉल्युशन असणार आहे. थर्ड रिझॉल्युशन माझं हे आहे की मी फायनान्शियली आता इंडिपेंडंट आहे, पण पाहिजे तेवढं मी माझे सोर्स नाही आहे, कारण ऑफिस वर्क आहे, पार्थ आहे घरी. त्यामुळे मला असं वाटतं की माझा आणखीन थोडासा इन्कम ग्रो व्हावं. त्यासाठीच मी हे यूट्यूबचं चॅनल पण एक इन्कम बेस, म्हणजे इन्कमच्या साईडला बघूनच मी यूट्यूब जर्नी चालू केली होती माझी, की जेणेकरून आज ना उद्या माझं इन्कम एक स्टार्ट होईल. म्हणजे हाच एक उद्देश नव्हता त्यामागे, पण हा होता, हे मी सांगते तुम्हाला. तर त्यासाठी पण मी यूट्यूब चॅनल चालू केलं होतं. पण मला असं वाटतं की आणखीन माझा इन्कम सोर्स वाढला पाहिजे, त्याकडे मी लक्ष करणार आहे. आणि माझं पहिल्यापासून जॉब करणं, म्हणजे मी करते जॉब, पण माझं टार्गेट जॉब करणं नाही आहे. मला एक स्वतःचं काहीतरी वेगळं अस्तित्व निर्माण करायचं आहे. त्यासाठी मी 2026मध्ये नक्कीच लढणार आहे आणि म्हणजे ट्राय तर नक्कीच करणार आहे त्या गोष्टींसाठी. ते एक माझं रिझॉल्युशन असणार आहे. फोर्थ रिझॉल्युशन माझं हे असणार आहे की मी पार्थकडं लक्ष देणार आहे, कारण आता तो 2.5 वर्षाचा झाला आहे. खरं तर त्याचं आता हे एज सुरू झालं आहे, नवीन गोष्टी लर्निंग करायचं, काय चांगलं काय वाईट, ह्या सगळ्या गोष्टी बघायचं. तर फोर्थ माझं रिझॉल्युशन हे असणार आहे की पार्थची डेव्हलपमेंट मी व्यवस्थितरित्या पार पाडू, म्हणजे एक चांगली आई म्हणून मी त्याचं ग्रोथ करू, त्याला चांगले संस्कार देणं, ह्या सगळ्या गोष्टी माझ्या त्या रिझॉल्युशनमध्ये येणार आहे. काय चांगलं काय वाईट हे त्याला शिकवणं गरजेचं आहे. म्हणजे या परिस्थितीमध्ये, या काळामध्ये ना मुलींपेक्षा पण मुलांकडे जास्त लक्ष देणं गरजेचं आहे असं मला वाटतं. कारण काय चांगलं काय वाईट हा फरक आपण त्यांना लहानपणापासूनच आपण त्यांना शिकवला पाहिजे, जेणेकरून ते एक चांगलं व्यक्तिमत्व घडून येतील असं. त्यासाठी मला त्याला टाईम द्यायचा आहे. आणि फिफ्थ रिझॉल्युशन माझं हे असणार आहे की माझी स्वामी सेवा, खरं तर मी म्हणजे देवाचं भरपूर करते, जसं मला टाईम भेटेल तसं करते, पण स्वामी सेवेत मला यायचं होतं. म्हणजे स्वामींनीच मला स्वामी सेवेत आणलं असं मला वाटतं, कारण भरपूर गोष्टींमध्ये मला छोटे मोठे अनुभव आलेत स्वामींचे, पण माझ्याकडून त्यांची सेवा व्यवस्थित होत नव्हती. म्हणजे पाहिजे त्या गोष्टी व्यवस्थित होत नव्हत्या. कधी कधीच मी म्हणजे महाजप म्हणा किंवा हे, पण मला आता डेली रुटीनमध्ये माझी स्वामी सेवा आणायची आहे. हे माझं फिफ्थ रिझॉल्युशन असणार आहे. चला आता मी माझे स्वतःसाठी तयार केलेले 5 resolution तुमच्यासोबत शेअर केले आहे आणि मी ते रिझॉल्युशन पूर्ण करण्यासाठी आणि 2026साठी एकदम रेडी आहे. होप सो तुम्ही सगळे पण रेडी असताल आणि तुम्ही सगळ्यांनी पण resolutions स्वतःसाठी तर ठरवलेच असतील अशी अपेक्षा. आणि आणखी दुसरी हे की आत्तापर्यंत तुम्ही व्हिडिओमध्ये असताल तर व्हिडिओ आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्ही जर सबस्क्राईब केले तर तुम्ही माझ्या जर्नीचा एक पार्ट होताल की मी माझे रिझॉल्युशन ग्रो कशी करते किंवा मी स्वतः ग्रो कशी करते, मी स्वतः कशी अपडेट राहते, या सगळ्या गोष्टी तुम्ही पुढे चालून बघतालच. तर चला व्हिडिओ इथेच एंड करते, खूप मोठा व्हिडिओ होत आहे. मी रेडी आहे, तुम्ही पण रेडी व्हा आणि व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.